मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य अंतर्गत एकशे अठरा घरे ही उपलब्ध केलेली आहेत आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणं अतिशय आवश्यक आहे, अन्यथा तुमचं खूप मोठं नुकसानही होऊ शकतं. आणि म्हणून या भागात आपण नेमकं कशा प्रकारे तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे, कुठे तुम्हाला जास्त आर्थिक नुकसान होऊ शकतं, जे काही अनामत रक्कम भरली जाते ती अनामत रक्कम जर घर कन्फर्म केलं आणि जर कन्फर्म केल्यानंतर जर तुम्ही घर घेतलं नाही तर अनामत रक्कम ही जप्त होईल का, किंवा जे योजना आता म्हाडाने आणलेली आहे तुम्ही ही योजना लाईटली घेऊ नका. जसं लॉटरीसाठी आपण नॉर्मली लाईटली घेतो तसे या योजनेला तुम्ही लाईटली घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. तुम्ही कुठे सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे हे आज आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही प्रथम येणारच प्रथम योजना आहे मित्रांनो, ही मुंबई मंडळाने पहिल्यांदाच राबवलेली आहे. याच्यापूर्वी लॉटरीच्या माध्यमातून ही घरे विकली जात होती, परंतु मागील काही दिवसापासून, मागील काही वर्षापासून लॉटरीतील घरांना प्रतिसाद न मिळाल्याने या घरांचा समावेश प्रथम येणाऱ्यास प्रथम योजना, जे प्रथम येईल त्याच प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत उपलब्ध केलेली आहेत. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, या योजनेसाठी म्हाडाने काही अटी शिथिल केलेल्या आहेत, अर्थातच काही अटी ह्या काढून टाकलेल्या आहेत. त्याचं सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे इन्कमची अट, उत्पन्नाची अट काढून टाकलेली आहे. तुमचं उत्पन्न किती जरी असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. पण इथे मात्र तुम्हाला खूप मोठी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. का मित्रांनो? कारण या ठिकाणी जी काही प्रोसेस केली जाणार आहे, जी काही प्रोसेस राबवली जाणार आहे त्याच्यामध्ये काही अटीमध्ये सुद्धा म्हाडाने बदल केलेला आहे. जसं तुम्हाला अटीमध्ये सूट दिलेली आहे तसंच काही अटी ह्या कडक सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. अर्थातच तुम्हाला इन्कमची अट काढून टाकली असली तरी सुद्धा जर तुम्ही या योजनेअंतर्गत फॉर्म भरत असाल किंवा टाइमपास म्हणून फॉर्म भरत असाल, चला आपण फॉर्म भरून पाहूया अशा विचाराने जर फॉर्म भरत असाल तर सावधान, तुमची फसवणूक होऊ शकते, आर्थिक नुकसान होऊ शकतं. जी काही जाहिरात म्हाडाने प्रसिद्ध केली मित्रांनो, त्याच्यामध्ये जे काही बुकलेट आहे, माहिती पुस्तिका आहे, त्या त्यात पेज नंबर इलेवन, पृष्ठ क्रमांक अकरावरती अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जर घर बुक केलं असेल, तुम्हाला ज्या ठिकाणी घर बुक करायचं, कुठल्या फ्लोअरला करायचं, कुठल्या बिल्डिंगमध्ये करायचं हे तुम्हाला दिसेल. आणि ते घर तुम्ही जसं आपण बसचं तिकीट बुक करतो, बसची सीट बुक करतो, तसं तुम्ही ते बुक बुक घर होल्ड करू शकता.
ते तुम्ही बुक करू शकता. अनामत रक्कम भरूनच तुम्ही ते घर बुक करू शकता किंवा होल्ड करू शकता. आणि अनामत रक्कम किती आहे तुम्हाला माहिती आहे, एक लाखापासून ते सहा लाखापर्यंत अनामत रक्कम ठेवण्यात आलेली आहे. पहिला आपण प्रोसेस समजून घेऊया की जसं तुम्ही लॉग इन कराल तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल, तुम्ही त्या त्या ठिकाणाला सले संकेत क्रमांकाला सिलेक्ट करायचं आहे आणि तिथे तुम्हाला जे काही इमारत क्रमांक दिसेल, फ्लॅट क्रमांक दिसेल, त्याला जर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची अनामत रक्कम भरायची आहे. अनामत रक्कम भरल्याच्या नंतर पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासात त्या घराच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम तुम्हाला भरणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या घराच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम नाही भरली तर तुम्ही भरलेली अनामत रक्कम ही जप्त केली जाणार आहे. लागला का नाही शॉक? हो मित्रांनो, तुम्हाला ती अनामत रक्कम परत मिळणार नाही. नॉर्मल लॉटरीसाठी काही नियम असतो, जर तुम्ही लागलेलं घर कॅन्सल केलं तर तुमची म्हणजे एक टक्का रक्कम कपात केली जाईल किंवा घराच्या किमतीच्या एक टक्का रक्कम ही कम कपात केली जात होती, पण आता मात्र इथे तसं होणार नाही. नेमकं म्हाडाने काय सांगितलं पहा, तर पृष्ठ क्रमांक अकरावरती त्यांनी दिले, अर्जदार यांना सदनिकेची निश्चिती करण्यापूर्वी खालीलप्रमाणे अनामत रक्कम व अर्ज शुल्क विना परतावा भरणा करणे बंधनकारक आहे. लक्षात घ्या, तुम्हाला घर तुम्ही सिलेक्ट करताय, घर सिलेक्ट करण्यापूर्वी सांगितले मित्रांनो, घर सिलेक्ट करण्यापूर्वी किंवा फायनल करण्यापूर्वी, घरावर क्लिक करण्यापूर्वी तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे. अनामत अनामत रक्कम किती आहे बघा, ज्या घराच्या किम ज्या घरांची किंमत सदनिकेची किंमत पन्नास लाखापर्यंत आहे अशा घरांसाठी एक लाख रुपये अनामत रक्कम आहे आणि पाचशे नव्वद रुपये विना परतावा अर्ज शुल्क आहे. असे एकूण एक लाख पाचशे नव्वद रुपये तुम्हाला भरायचे आहेत ज्या घराची किंमत पन्नास लाखाच्या आत आहे त्या घरासाठी. ज्या घराची किंमत पन्नास लाख एक ते एक कोटीच्या दरम्यान आहे अशा घरासाठी दोन लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. ज्या घराची किंमत एक कोटी एक ते दोन कोटी रुपयापर्यंत आहे अशा घरांसाठी चार लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. ज्या घरांची किंमत दोन कोटीपेक्षा जास्त आहे अशा घरांसाठी तब्बल सहा लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. आणि समजा तुम्ही ही अनामत एकदा ते घर बुक करण्यापूर्वी किंवा तुमचं काय सांगितलं आहे की घराची सदनिकी निश्चिती करण्यापूर्वी, सिलेक्शन करण्यापूर्वी तुम्ही ही अनामत रक्कम भरायची आहे. एकदा तुम्ही घराचं अनामत रक्कम भरून घराचं सिलेक्शन केलं, कन्फर्मेशन केलं, त्याच्यानंतर पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या घराच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम भरावी लागणार आहे. समजा एखाद्या घराची किंमत एक करोड आहे तर तिथे तुम्हाला दहा लाख रुपये तुरंत लगेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत भरावे लागणार आहेत. आणि जर तुम्ही हे पैसे नाही भरले तर काय होईल पुढे बघा, अर्जदार यांनी अनामत रकमेचा भरणा करून सदनिका निश्चित केल्यानंतर, लक्षात घ्या, अनामत रकमेचा भरणा करून सदनिका निश्चित केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत सदनिकेच्या विक्री किमतीच्या दहा टक्के रक्कम भरणे आवश्यक आहे.
या कालावधीमध्ये अर्जदारांनी सदनिकेच्या विक्री किमतीच्या दहा टक्के रकमेचा भरणा न केल्यास, लक्षात घ्या, दहा टक्के रकमेचा भरणा न केल्यास सदनिकेवरील दावा आपोआप रद्द होईल व भरलेली अनामत रक्कम संपूर्ण मंडळाकडे जमा करण्यात येईल. अर्थातच काय, तर तुम्ही समजा सहा लाख रुपये भरले एखाद्या घरासाठी, सहा लाख रुपये भरले आणि तुम्ही ते घराचं सिलेक्शन केलं, पण पुढील अठ्ठेचाळीस तासात तुम्ही त्या घराच्या किमतीच्या, समजा घराची किंमत चार कोटी रुपये आहे, तर घराच्या किमतीच्या दहा टक्के रक्कम म्हणजे चाळीस लाख रुपये तुम्हाला त्याच वेळेस भरायचे आहेत अठ्ठेचाळीस तासाच्या आत, जर घराची किंमत चार कोटी असेल तर. आणि जर समजा तुम्ही ती रक्कम दहा टक्के रक्कम अठ्ठेचाळीस तासाच्या आत नाही भरली तर तुम्ही भरलेले सहा लाख रुपये तुम्हाला परत मिळणार नाहीत, ते जप्त होणार आहेत. म्हणजे तब्बल कमीत कमी एक लाख ते जास्तीत जास्त सहा लाख अशी अनामत रक्कम आहे. आणि म्हणून इथे अर्ज करताना तुम्ही खात्री करा, तुम्ही पहिलं कन्फर्म करा की मला खरंच घर घ्यायचं आहे. आता हा नियम यासाठी ठेवला मित्रांनो, कारण ही फर्स्ट कमनुसार लॉटरी आहे. एखादा माणूस असा करू शकतो की इथले घर बुक करून ठेवलं, तिथले घर अगोदर बुक केलं, तिथले घर अगोदर बुक केलं आणि मीच सगळे घर अगोदर बुक करणार, असं होणार नाही. तुम्हाला खरंच घर गरज असेल तरच तुम्ही त्या घरांची निश्चिती करू शकता, तोपर्यंत घर निश्चित होणार नाही. आणि अनेकांना हा प्रश्न पडला होता की चार मार्चला ही योजना सुरू होईल, घराचं सिलेक्शन सुरू होईल आणि सगळेच तुटून पडतील आणि सगळेच घर बुक करतील, मग आम्हाला घर घ्यायला संधी मिळणार नाही, असं अजिबात होणार नाही. तुम्हाला रितसर म्हाडाने या ठिकाणी तुम मुसक्या वळलेल्या आहेत अर्जदारांच्या, जे टाइमपास म्हणून येणारे अर्जदार आहेत त्यांना बाजूला केलेलं आहे, जे सहज म्हणून फॉर्म भरतायत चला आपण फॉर्म भरून बघूया असे अर्जदार आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी म्हाडाने बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेन्युअन जो हा अभ्यास करेल, जो म्हाडाच्या योजनेचा अभ्यास करून अर्ज करतील, जे सगळी माहिती घेऊन अर्ज करतील आणि जेन्युअनली खरंच ज्यांना घरांची आवश्यकता आहे त्यांनीच घरे घ्यावीत, त्यांनीच अर्ज करावा, यासाठी हा नियम ठेवण्यात आल्याचं म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी अर्ज करताना प्लीज तुम्ही सगळ्या बाबीची माहिती घ्या, सगळ्या गोष्टी कन्फर्म करा. तुमच्याकडे दहा टक्के रक्कम तुमच्या अकाउंटला आहे का, ए जे एक लाख दोन लाख चार लाख किंवा सहा लाख अनामत रक्कम आहे ती तुमच्याकडे आहे का. समजा दहा तुम्ही जर एक कोटीचं घर घेत असाल तर दहा लाख रुपये तुमच्याकडे तुमच्या अकाउंटला असणं आवश्यक आहे आणि प्लस एक लाख रुपये अनामत रक्कमसुद्धा असणं आवश्यक आहे. म्हणजे असे तुम्हाला अकरा लाख रुपये तुमच्या अकाउंटला असायला पाहिजे जर तुम्ही कमीत कमी किमतीचं घर घेत असाल तर. आणि म्हणून पूर्वीच ही काळजी घ्या मित्रांनो, अन्यथा तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि हे नुकसान टाळायचं असेल तर कृपया सगळी रक्कम अगोदरच आपल्या खात्यात जमा करून ठेवा, कारण जेणेकरून वेळेवर तुमची धावपळ होणार नाही, वेळेवर तुमची आर्थिक फसवणूक होणार नाही.
या हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा हेतू हाच आहे की तुम्हाला जागरूक करणं, तुम्हाला सांगणं की तुम्ही अननेसेसरी अर्ज करू नका, उगाचीच म्हणून अर्ज करू नका, जेणेकरून जे खरंच अर्जदार आहेत, ज्यांना अर्ज करायचे ते अर्जदार या ठिकाणी अर्ज करू शकतील. पुढील भागात एका नवीन विषयाला घेऊन आपण सविस्तर माहिती पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.